Govandi येथे झालेल्या ऑनर किलिंग प्रकरणात अटक केलेल्या 4 अल्पवयीन आरोपींवर वयस्क म्हणून खटला चालवण्यास बाल न्याय मंडळाने मान्यता दिली असून या आरोपींवर आता सत्र न्यायालयात खटला चालणार आहे. बाल न्याय मंडळाने सांगितले की हे आरोपी 16 ते 18 या वयोगटातील असून त्यांनी गुन्हा घडल्यावर पुरावे नष्ट करण्यास मदत केली. आपण करत असलेल्या गुन्ह्याची त्यांना पूर्ण कल्पना होती. ऑक्टोबर 2023मध्ये गोवंडी येथे करण चौरसिया वय 22 आणि त्याची पत्नी गुलनाज खान वय 20 यांची हत्या करण्यात आली होती. गुलनाज खानने कुटुंबाच्या विरोधात जाऊन करण चौरसियाशी लग्न केल्यामुळे तिच्या वडिलांनी या हत्या घडवून आणल्या होत्या. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी 9 आरोपींपैकी 5 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले होते. आंतरधर्मीय लग्न केल्याच्या रागातून नवरा बायकोला ठार करण्यात आले होते. या गुन्ह्यातील 4 आरोपी 16 वर्षांवरील असल्यामुळे त्यांच्यावर आता प्रौढ म्हणून खटला चालवणार आहे. तर 5वा आरोपी 16 वर्षाहून कमी वयाचा असल्यामुळे त्याला अल्पवयीन म्हणून ग्राह्य धरण्यात आले आहे.